गजरे घेऊन गजऱ्यासारखे राहा. गजऱ्याच्या फुलांचा जसा वास आहे तसा वास तुमच्या आयुष्यात येऊ दे आणि तुमचं जीवन सुखमय, समृद्धी, आनंदमय राहू दे.
अजून काय पाहिजे?
तर हे आहे सकाळचं वातावरण बघा इकडलं. हे मनपा भाग आहे, मेट्रो स्टेशनचा रस्ता आहे हा.
थांबे गाडी थांब थांब थांब. कितीला आहे ते?
तीनशे रुपये, पाचशे रुपये.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे मकर संक्रांत. तुम्हाला आमच्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता वाजले चार, आता आम्ही निघालो बाहेर. संक्रांत आहे असल्यामुळं आम्ही निघालो गजरे आणण्यासाठी. दिवाळीला दसऱ्याला फुलं आणतो जसे तसेच संक्रांतीला मी गजरे आणत असतो विकायला. तर आता सकाळी चहा पाणी केलं, उशान चहा पाणी केलं, तर आता आम्ही निघालो गजरे आणायला पुण्यामध्ये मार्केटमध्ये. एक तास लागून जायला, त्यामुळे लवकर निघालो. लवकर जर गेलं तर माल भेटतो आणि उशिरा गेलं तर माल भेटत नाही, त्यामुळे लवकर जायला लागतं सकाळी. तर आता सगळं आवरलं आहे, निघालो. आता सामान ते सगळं घेतले, पिशव्या ते माल जे सामान आपल्याला लागते ते. तर आता निघालो आम्ही, आता एक तास लागून जायला. तर चला जाऊया.
तर आता आम्ही निघालोत, पॅक झाले उशा पण. चला उशीर होऊन पुन्हा जायला यायला उशीर होईल.
आता आम्ही पोहोचलोत दगडूशेठ गणपतीला. ए उषा उठ ना,
झोपले काय?
उठा उठा, चला दर्शन करू. चला गणपतीचं दर्शन करू आता. ओम गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती. तर आता सकाळ आहे, आता वाजलेत पावणे सहाच्या साडेपाचच्या आसपास टाईम झाला आहे. आणि बघा गर्दी काहीच नाही आहे, नाहीतर एरी एवढी गर्दी असते ना गणपतीला दर्शन करण्यासाठी, किंवा हा रोड पूर्ण वाहतूकसाठी पॅक राहतो, पूर्ण रस्ता जाम राहतो हा कधी कधी. पण आता गर्दी नाही काय नाही, सकाळ सकाळचा टाईम आहे, त्यामुळे सगळं मोकळं दर्शन होते. आणि तुम्हाला पण दर्शन करायचं असेल ना गणपतीचं मोकळं, तर सकाळ सकाळी या सहा सातच्या आसपास, गर्दी नसते, एकदम मोकळं दर्शन होते आणि लाईनला लागायची गरज नाही, डायरेक्ट दर्शन होते. तर आता आपलं दर्शन झाले. आता आता आम्ही निघणारे दर्शन केले की लगेच सात पावणे सात वाजता आरती असते गणपतीची. आता एवढा टाईम पण नाही आपल्याला जायचं पुढं आणि घरी पण जायचं आहे. तर चला दर्शन झालं आता गणपतीचं, आता निघालो आम्ही पुढं. ए उषा, चहा प्यायचा का?
हा मला पर्स नाही आवडत.
चहा बरं चला, मी घेणार आहे चहा. बस गाडी चालवते का तू? मी मागे बसतो.
हो चला चला चला, मी मागं बसून चालू होते, तुम्ही पुढे बसा.
हा
चला आता निघायचं.
तर चला आलो तर आपण आता मार्केटला, गाडी लावली पार्किंगला आणि निघालो तिकडं.
पोटासाठी.
हे बघा आता मार्केट सुरू झालं इकडे सकाळ सकाळीच.
हा, गुलाबाची नाही.
वास आला गुलाबाचा का नाही? तर फुलाचा एवढा वास यायला लागला आता, गुलाबाच्या फुलाचा मस्तपैकी वास यायला लागलाय. आता मार्केट सुरू झाले, आता लोक खरेदी घेऊन चाललेत. विचार करा लोक किती वाजता आले असतील. हे बघा गुलाबाचे गुलाबाचे फुलं, झेंडूचे लाल पिवळं फुल, शेवंती फुल, आष्टक फुल, पुन्हा आपलं हे गुलछडी फूल, हे फुलामध्ये टाकायचं आपलं कोथिंबीर असते, बारकले बारीक फुल एकदम मोतीसारखं फुले, तुळशीचा पाला, सर्व प्रकारचं विकायला असतं इथं मार्केटमध्ये. या फक्त यायला पाहिजे लवकर तुम्ही. तर आता आपण एंट्री करणार आहोत मार्केटमध्ये, जिथं आपल्याला गजरे घ्यायचे तो भाग आता त्या साईडचा भाग पलीकडला भाग आहे, चला तिकडे जायचं आपल्याला आता. हो नमस्कार.
ए गाना पा ए गाना पांढरी आहे शेवट.
गेल्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस जरा भाव जास्तच दिसायला लागला आहे, कारण की पाऊस पण कमी झाला आहे. गेल्या वेळेस जरा पाऊस जास्त होता त्यामुळे माल माल भरपूर आला होता. आता ह्यावेळेस जरा पाऊस कमी त्यामुळे माल कमी आला आहे आणि रेट पण जास्त लावला यांनी. आता बघूत आपण काय भाव भेटतं आपल्याला काय नाही, तुम्हाला सांगेनच मी आता. हे बघा, श आपल्याला कळीचे गजरे घ्यायचे, मग कळीचे गजरे कसे दिवसभर राहतात आणि फुललेले गजरे घेतले तर काय होतात, काळे पडतात. त्यामुळे आपल्याला चांगलाच माल घ्यायचा आहे, थोडाच घ्यायचा पण चांगला माल घ्यायचा. किंमत जरी जसला जास्त असली तरी चांगलाच माल घ्यायचा आहे, कारण की साधा स्वस्तात मस्त माल घेऊन उपयोग नाही आपल्याला, कारण तो आपल्याला कस्टमरला द्यायचा आहे. कस्टमर पण खुश झाले पाहिजे माल बघून, कारण की दरवर्षी आपलं दुकान असतं पॉईंटला, त्यामुळं कस्टमर खुश होतात. आणि हे बघा, हे बंडल आहे, एक बंडल अर्धा किलोचं बंडल म्हणतात ते, पण अर्धा किलो भरत नाही, चारशे साडेचारशे ग्रॅमच भरते ते. तर आता बघूत काय भाव, पाचशे सहाशे रुपये किलोचा भाव सांगितला त्यांनी. आता बघूत काय कमी जास्त झालं चांगलं, माल चांगला आहे. आता तरी आपण पुढे जाऊन बघूत काय भाव आहे काय नाही, अजून दोन तीन जागा चौकशी करूत, नंतर मग खरेदी करूत मग आपण आता. तर आता ए उषा बघून सुरुवात केली खरेदीला, तर अजून घ्यायचा आहे माल. दुकाना बंद आहेत अजून बऱ्याच, सकाळ सकाळी गर्दी पण नाही लई, तर उभं राहायला जागा नसते, एवढी गर्दी असते इथं. बघू काय टाइम लागतंय. काय बघायचं दुसरं अजून कुठं?
दुसरीकडे बघू ना अजून.
तर आता झाली खरेदी फायनली.
ए घेऊ का? तर आता खरेदी झाली, माल घेतलाय, बराच भरपूर माल घेतलाय यावेळेस. लवकर ये, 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 लवकर ये. आ बस होईल, बस होईल ग. कितीला हार? हा हे हार एक एकशे वीस रुपयाला फुलछडीचा नुसता गाडीला.
कशाला पण
नको आली गाडी बघ. नाही चालू. किती गुलाब घ्यायचा का ग करता? ते बरं गुलाब बघू.
है नंबर नंबर
कितीला हो?
तीस रुपये, तीस
पन्नास
रुपये हो का? वीस रुपये
तीस. चला मग जाता जाता गुलाबाच घेऊ दोन तीन गड्ड्या जरा. गुलाब पण गुलाब पण विकतो जरा. दहा रुपयाला एक गुलाब, दहा रुपयाला पाच रुपयाला जातो एक गुलाब. तर दोन चार पाच दोन तीन गड्डे घेऊ निघू. तर फायनली गजर घेतले, गुलाब घेतला, माल ह्यावेळेस जास्त घेतला, माल चांगला भेटला प्रमाणामध्ये. आणि आता निघालो घरी. बजेट पण जरा प्रमाणात झालं आपले. आता निघालो, अजून बघूत काय ते.
डुप्लिकेट असलं यो गजरा.
कितीला आहे ते? तीनशे रुपये. ते एक बंडल लावून फिरायला परवडते ना. थांब गाडी आली, थांब ए, गाडी आली, थांब थांब थांब.
तिथं माल झाला टोटल.
तर आता आम्ही निघालो घरी, माल खरेदी केलाय.
होय, तिथं झाला टोटल.
हा थांब गाडी आली, थांब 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 गाडी आली. तर एवढा माल घेतलाय, लय माल घेतलाय यावेळेस, गेल्या वेळेस पेक्षा जास्त माल घेतलाय. आता बघूत काय होतंय, विकतंय का नाही विकतंय. ह्याला म्हणते जोखीम, अगोदर माल घेणे. विकतंय का नाही विकतंय हे पण मला माहित नाही. दर उषा आता बघूत काय होतंय ते. चष्मा पुसून घाल. आता चला, आता काय होतंय.
हम्म, घेताना टेन्शन येत नाही बरं का, घेतल्याच्या नंतर टेन्शन येतं. पुढं
हा, घेताना टेन्शन येत नाही, घेतल्यानंतर टेन्शन येतं.
पुढं विकतंय नाही विकतंय, घेतल्याच्या नंतर हे टेन्शन येतं.
गाडी आहे का मागं?
चला येऊन द्या. अंद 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 अंद.
तर हे आहे सकाळचं वातावरण बघा इकडलं. हे मनपा भाग आहे, मेट्रो स्टेशनचा रस्ता आहे हा मनपाचा समोरचा. आणि मी जिथं उभा राहिलो आहे दगडी पूल, हे बघा, दगडी पूल आहे हा. आणि समोर इथं शनिवार वाडा आहे. तर आता निघालो. उषा झोपली, सकाळी चार वाजता उठवलं तिला. चला आता, चलो. तर अं, सकाळी गेलतो चार वाजता, आ, साडेसात वाजेपर्यंत आलो घरी. आणि आता आंघोळ केली, फ्रेश झालोय आणि आता दुकान लावले, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, गजर दुकान लावले आता, गिऱ्हाईक चालू झाले. एक दोन बंडल गेलेत आतापर्यंत, घरी भरपूर माल आहे. तांदळे साहेब आलेत.
नमस्कार, मी गजरा घ्यायला आलेला आहे भाऊकडे. छान छान गजरे आहेत, छान छान गुलाबाची फुलं आहेत.
हा,
सगळ्यांनी या इथं गजरे घ्या. गजरे घेऊन गजऱ्यासारखे राहा. गजऱ्याच्या फुलांचा जसा वास आहे तसा वास तुमच्या आयुष्यात येऊ दे आणि तुमचं जीवन सुखमय, समृद्धी, आनंदमय राहू दे.
हा. अजून काय पाहिजे?
सगळ्यांनी पाच पन्नास रुपये देत चला. गुगल पेचा नंबर देतो यांच्यापाशी. हा, द्या ना पाच तीन आणि तीन आणि दोन आणि पाच आणि आठ आठ नऊ द्या. गजरा छान छान गजरे घाला. हा गजरा चांगला आहे,
तुमच्यासाठी काढला हो.
माझ्यासाठी काढला. Thank you so much.
मग
मारू याच्यावर. यांच्या युट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, भाऊचं चॅनल मॉनिटाईज करा, पटापटा येऊ द्या, सगळ्यांनी शेअर करा, पैसे चालू होऊन द्या भाऊला. हा राहू दे, राहू दे, असू दे. घालायचं लगेच.
आहे की गुलाब?
राहू दे. नाही गुलाब नको, नको शेठ.
हो, गुलाब न्या माझ्याकडून, चला. हो न्या हो, वहिनी लावते आणि घ्या.
आमच्या घरच्यांसाठी एक गुलाब दिलेला आहे आणि असं गुलाबासारखे सगळ्यांनी राहा, लाल लाल झरी. हा जाऊ का?
हो या या. तर आता देव आणि शौर्य आले पाणी घेऊन प्यायला मला. ए बाबू, आणि पाणी घेऊन यायचं एक बहाणा आहे. आणि इथं चॉकलेट पप्पाला महागाचं फक्त येऊन काय करायचं, चॉकलेट महागाचं. ऑइल खा, पडू दे पडू दे. झाला आता एवढा एक दोन राहिलेत, निघायचं घरी आता लगेच. खा खा तू खा, नको मला, नको खा, नको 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 मला नको.
हे बघा, हे गुलाब, गजरे, हे का गजरे. आणि इकडे पिशवीत पण आहे अजून, अजून घरी पण आहे. सोबत कातर आणली. आता बघू, पैसे तर गुंतलेत आपण भरपूर. आता बघू काय होते, निघतात का नाही निघतात. लय मोठी जिम्मेदारी पण पैसे निघण्याची. आता गिऱ्हाईक चालू झाले. आता लावला एक पन्नासला एक आणि नाही नाही तीसला एक लावलाय आणि पन्नासचे दोन विकतोय. तुमच्याकडे काय भाव आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा मला. चला बघू आता गिऱ्हाईक चालू जाते. एक दोन एक दोन गिऱ्हाईक येते, एक दोन गिऱ्हाईक झाले, एक बंडल विकलंय.